दीदी कुठे आहे दीदी?
बोलत पण नाही तू आमच्याशी. आम्ही एवढे लांबून आलो बघायला तुला. हा काकावाले.
दीदी कुठे आहे दीदी?
लावलं. चल.
हा.
येतो का?
इकडं कावळा बघ.
कालू, तुला पाहुणे आलेत ना बघायला?
हा.
हो, मग त्यांना
बोला. आलो ना.
हा.
आलो आलो, थांब.
तुला कोणीच खायला आणलं नाही ना, तसेच आलं तू कामे. हा.
हॅलो.
काळू.
तुमच्या शब्दाला होकार देतो ना. <laughs>
काळू, काळू, पाहुण्या बघ काय त्यांना जेवायला देतो का?
दुसरं काहीतरी बोल ना.
काय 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 काल्या?
आता सकाळची जेव ना.
काल्या.
जेवलास का नाही?
काय?
हा, भाकर खातोस का भाकर?
हो. काय?
हा, नाही.
काय?
भाकर नाही खाय.
काय?
भाकर खातोस का भाकर?
भाकर खातो रे पिठाची? काय रे, पिठाची भाकर खातो का गहूची खातो? चपाती खातो चपाती? काय रे, बटाटा उसल खातो का चपातीच्या जोडीला? काय रे? हम्म.
का नुसताच वडा खातोस?
वडा आवडतो का तुला? काय रे, वडा आवडतो?
ऐकत कोण?
काय रे, ऐकायला येतोय ना तुला काळ्या? काल्या, चल टाटा.
आराम करू दे त्याला पण.
काल्या, पाणी आणलंय तुला आंघोळ करायला. काले, ये, पाणी आणला.
ये, पाणी आणला बघ तुला.
ये. ये इकडं. ये.
जा, पाणी आणला तुला.
काले, ये.